नमस्कार मंडळी, या मावशी नगरवरनं आलेल्या, अहमदनगर. नगरला कुठे राहता मावशी तुम्ही?
पाईपलाईन रोड
पाईपलाईन रोडला.
संपलं का?
मावशींनी आज प पहिलंच मशीन घेतलेलं आहे. त्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. शेवई, नूडल्स, मॅगी, तांदळाची पट्टी पापड, एकाच मशीनमध्ये त्यांना हे सगळ्या वस्तू बनवायच्या आहे. बघा, आपण फक्त र र रवा भिजवलेला आहे. रव्याच्या पांढऱ्या शुभ्र शेवई आपण बनवतोय.
मागे पंखा आहे.
मावशी, शेवई कशी येते?
हो, छान आहे.
छान येते ना?
रव्याचा डबा आहे ना?
फक्त रव्याच्या शेवई. ओ हां, घ्या, बस दाखवा वरती. बघा मंडळी, रव्याची पांढरी शुभ्र शेवई.
लवकर लवकर टाकायचं का? फक्त गोळे नाही
ब बघा बघा मंडळी, अगोदर आपण रव्याची शेवई बनवली होती, आता आपण पायनॅपल शेवई बनवतोय. पायनॅपल म्हणजे ती शेवई अगोदर आपण तोडली, त्याच्यात अर्धा एक किलोची, त्याच्यात अर्धा किलो मैदा टाकला, त्याच्यात पायनॅपल फ्लेवर टाकलं आणि दीड किलोची शेवई परत आपण बनवतोय.
कलर आला त्याचा लगेच.
ते भरलं तरी चालतं का?
बघा, फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, तिला लोटण्याची बिलकुल गरज नाही. बऱ्याच मशिनरींना दोघं हाताने लोटावं लागतं. बघा ही पायनॅपल शेवई. मावशी, लोटावं लागतंय का शेवईला? पिठाला लोटावं लागतंय?
नाही नाही
बिलकुल लोटावं लागत नाही. बघा, आपण पायनॅपल फ्लेवर मध्ये शेवई बनवतोय, किती सुंदर शेवई येते. या मावशी आलेल्या आहे नगरवरनं, पाईपलाईन रोड. बघा मंडळी, दीड किलो शेवई होती. किती मिनिटात झाली सर?
दोन मिनिटं.
दोन मिनिटात आपण दीड किलो शेवई काढली. बघा, घ्या मावशी, तोडा तिला. ओके, बघा मंडळी, पायनॅपल शेवई.
आता ही बांबूवर वाळत घालायची का?
हां, आता हे बांबूवर टाकायचं, वाळत टाकायची आणि हे आपण गाडीत संगती घेऊन जायचं. उद्या तुमचं हे मशीन व्ही आर एल ट्रान्सपोर्टने डिस्पॅच होऊन जाईल. ओके.
बांबूवर किती वेळ वाळत?